नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार पॉईंट फाईव्ह ते बारा एम एम आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे, त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.
बीच तिरंगा प्यारा.
एक साथ राज्यगीत शुरू कर.
कर्जत येथील कोटा मेंटॉर्स या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये आज स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेचे संस्थापक अध्यक्ष केशव आजबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सुधीर सुद्रिक हे उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर कोपनर हे होते. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने शाळेमधील गुणवंत विद्यार्थ्यांचाही सन्मान करण्यात आला. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने देशासाठी बलिदान करणाऱ्या स्वातंत्र्यवीर व क्रांतीवीर यांच्या गणवेशामध्ये अनेक विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी संस्थापक अध्यक्ष केशव आजबे सर यांनी सर्व नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी शाळेमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवले आहे, अशा गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान यावेळी करण्यात आला. यामध्ये अनेक विद्यार्थी हे जिल्हा, राज्य आणि देश पातळीवर यश मिळवणारे या वर्षी देखील ठरले आहेत. अशा पद्धतीने एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने कोटा मेंटॉर्स या ठिकाणी हा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला.
भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, गाहे तव जय गाथा, जय गण मंगलदायक जय.
भारत माता की वंदे वंदे.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचा हात नीचे.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.